नमस्कार, मी जान्हवी देशमुख, ठाणे ग्रामीण महिला जिल्हाध्यक्ष, काँग्रेस. आज अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. एकंदरीतच पाहता पूर्ण महाराष्ट्रात खूप विधानसभेचं वारं जोरदार वाहत आहे आणि खूप वातावरण सगळीकडेच तापलेलं आहे. प्रत्येक पक्ष हा आपापल्या परीनं तयारी करत आहे, पण एकंदरीतच अभ्यास करता एक लक्षात येतं की महाविकास आघाडीच्या विजयासाठी खूप पोषक वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. असं बघता हा माझा कौल नसून हा पूर्ण जनतेचा कौल आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचाराच्या दरम्यान आम्ही फिरत असता एक लक्षात आलं की महायुतीने जे सध्या माझी लाडकी बहीण योजनेचं कार्ड वापरून मतदारांना अट्रॅक्ट करण्याचा जो प्रयत्न करत आहे, पण ह्या मतदार भगिनी आता इतक्या हुशार झालेल्या आहेत, त्या सरळ तोंडावर सरकारला सांगतायत की अहो तुमच्या पंधराशे रुपयात आम्ही आमचं काय भागतं. आज बाहेर जाऊन बघितलं तर इतकी महागाई आहे, आम्हाला पंधराशे रुपये एक वेळेला गेलं तर पुरतही नाहीत. तर एकंदरीतच सरकारचे ज्या लबाडीचे धोरणं आणि योजना आलेल्या आहेत ह्याला बळी न पडता महाराष्ट्रातील सर जनतेने हेच ठरवलं आहे की यंदा येईल सरकार तर महाविकास आघाडीचंच येईल. आणि त्याच अनुषंगाने ह्या वेळेसही महाविकास आघाडीची जी पंचसूत्री आहे ती खरंच खूप चांगली आहे आणि अतिशय अभ्यासपूर्वक केलेली ही पंचसूत्री आहे. जसं की लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारने कर्नाटकातली आमच्या काँग्रेस सरकारची योजनेची चोरी केलेली आहे. जसं की कर्नाटकमध्ये लाडक्या बहिणी, जशी आपल्याकडे लाडकी बहीण तशी महालक्ष्मी योजना आहे, तिथे दर महिना तीन हजार रुपये प्रत्येक महिलेला एक महिन्याच्या एक तारखेला प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये जमा होतात. तसंच ह्या वेळेशी आमची महाविकास आघाडीची ही पंचसूत्री आहे, ह्याच्यामध्ये आमच्या महिलांसाठी महालक्ष्मी योजना आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक महिलेला महिना तीन हजार रुपये मिळणार. परत प्रत्येक मुली आणि महिलांसाठी मोफत बस व्यवस्था आहे. कुटुंब रक्षण योजना, त्याच्यामध्ये पंचवीस लाखापर्यंतचा आरोग्याचा विमा आणि औषधं मोफत आहेत. त्याचप्रमाणे समानतेची हमी, याच्यामध्ये जातीनिहाय जनगणना आणि पन्नास टक्के आरक्षण मर्यादा हटवण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. त्यानंतर कृषी समृद्धी योजना, याच्यामध्ये तर तीन लाखापर्यंतची प्रत्येक सरसकट शेतकऱ्याला तीन लाखापर्यंतची कर्जमाफी आहे. तसेच नियमित कर्जफेडीसाठी पन्नास हजार रुपये प्रोत्साहन म्हणून देण्यात येणार आहेत. आणि तसेच युवकांनाही एक आमच्या महाविकास आघाडीने शब्द दिलेला आहे, जेव्हा आमचं महाविकास आघाडीचं सरकार दोन हजार चोवीसला येईल, सरकार आल्यापासून बरोबर पहिल्या शंभर दिवसातच ह्या सगळ्या योजना लागू होणार आहेत. त्याचप्रमाणे ही युवकांसाठी एक त्यांनी दिलेलं आहे महिना चार हजार पर, चार हजार प्रत्येक सुशिक्षित बेरोजगार युवकांना हा महिना चार हजार रुपये महाविकास आघाडीकडनं मिळणार आहे. ही अशी पंचसूत्री योजना लढाई महाराष्ट्राच्या अस्मितेची सात महाविकास आघाडीची अशी पंचसूत्री योजना आहे. ही योजना मतदारांना एवढी भावलेली आहे आणि कर्नाटकमध्ये काँग्रेसच्या सरकारने जो त्यांचा वादा केला आहे तो पूर्ण केला आहे. त्याचप्रमाणे हे महाविकास आघाडीचं सरकार आपल्या महाराष्ट्रातही हे त्यांची दिलेली वचनं नक्कीच पूर्ण करेल आणि हा विश्वास मतदारांना आहे आणि त्यामुळेच मतदार पूर्ण महाविकास आघाडीच्याच बाजूनी आहेत आणि पोषक वातावरण तयार झालेलं आहे. तेवीस तारखेला आपल्याला कळेलच की हे जे मी आज सर्वे करून जे आज तुम्हाला बोलते आहे हा शंभर टक्के सर्वे खरा असणार आहे आणि आमचं सरकार आलेलं असणार आहे. धन्यवाद.